ते आम्ही आत्ताच्या याच्यामध्ये समाजामध्ये जे आहेत जरांगे पाटील यांच्या मागणीला धरून दोन तट पडलेले आहेत. एक मराठा समाजाचा तट आहे आणि दुसरा ओबीसीचा तट आहे. आरक्षणच्या संदर्भातलं आहे. ओबीसी असं म्हणतात आहेत की मराठ्यां आमच्यामधून आरक्षण देता कामा नये आणि मराठे म्हणतात की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही आत्ता असताना जे काही यात्रेवरती आरक्षण बचाव यात्रेवरती आलेलो आहोत, तर त्याच्यामध्ये असताना आम्ही असं म्हणतो की बा हे राजकीय भांडण आहे, या राजकीय भांडणाला आपण असताना सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित करू नये. राजकीय आरक्षण आहे आणि ते राजकीय आरक्षण राहिलं तर त्याच्यातला असताना समाजामधला दुरावा जो आहे तो होणार नाही आणि सामंजस्याने त्याच्यातून मार्ग काढता येईल. आणि आम्ही असताना एक त्या ठिकाणी हे म्हणतो की ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीला राहिलं पाहिजे. दुसरं असताना हे कायद्याचं राज्य असलं पाहिजे आणि कायद्याच्या राज्यामध्ये सगळे सोयरे बसत नाहीत आणि त्याच्यामुळे असणारे जे 55 लाख सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते रद्द करा. जो कुणबी समाजाचा माणूस आहे त्याला आरक्षणामध्ये समावेश केलेला आहे, त्याला पाहिजे असेल तर तो अर्ज करून सर्टिफिकेट घेईल आणि आरक्षण घेईल तो.
सर, गोपीनाथ मुंडे साहेबांना भगवानगडावरून दिल्ली दिसली, तुम्हाला इथून काय दिसतं आणि तुमची राजकीय भूमिका याबद्दल काय आहे?
काही नाही, मला इथे असणारे माणसं दिसतात, जमीन दिसते आणि वास्तव्य दिसते, दुसरं काही दिसत. चर्चा नाही झाली आमची, फक्त भेट झाली, कारण का पब्लिकली होतो त्याच्यामुळे चर्चा करता येतच नाही त्याच्यामध्ये. ते आम्ही त्यांना असताना मागच्याही वेळेस त्यांना म्हणालो होतो आम्ही की बाबा ओबीसीच्या प्रश्नावरती आपल्याला उभं राहावं लागेल आणि ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आपल्याला वाचवावं लागेल. राजकीय पक्ष आपण म्हटलं तर वंचित बहुजन आघाडीच फक्त ठामपणे भूमिका घेऊन त्यांच्याबरोबर उभा आहे. भारतीय जनता पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरे सेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा NCP असेल, आज या प्रश्नावरती बोलत नाही अशी परिस्थिती आहे. आणि कुठेतरी शरद पवार यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की 225 समाजाचे आमदार निवडून आले पाहिजेत, नंतर त्यांनी दुरुस्ती केली त्याच्यामध्ये की आमच्या अलायन्सचे निवडून आले पाहिजेत म्हणून, परंतु कुठे नाही कुठेतरी एक भीतीचं वातावरण ओबीसीमध्ये निर्माण झालेलं आहे की आपलं आरक्षण जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून ते आता सावध होऊन मला वाटतं सगळ्या गोष्टी करतात. ते आम्ही मागेही म्हणालो होतो की पूजा खेडकरांचं जे काही सर्टिफिकेट आहे किंवा त्यांच्या आईच्या संदर्भातलं जे आहे खोटं असेल तर तुम्ही केसेस दाखल करा.
नक्कीच.
आणि ते खोटं ज्यांनी त्यांना इश्यू केलं त्यांच्यावरती सुद्धा केसेस दाखल करा. मीडिया ट्रायल काही होता कामा नये.
इन्व्हेस्टिगेशन व्यवस्थित झालं, त्या जर दोषी असतील तर कोर्ट त्यांना दोषी ठरेल, नाही तर मग त्यांना सर निर्दोष सोडेल. नाही. माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की खेडेकरांना अडचणीत नाही आणत आहेत, त्यांच्या मुलीला असताना अडचणीत आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्या मुलीचा असताना जो आहे तो माझ्या अंदाजानं मेडिकल ऑफिसर आहे, त्यांनी सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की ते मेडिकल ऑफिसरवरती पहिल्यांदा FIR का दाखल होत नाही, की चुकीचा तुम्ही दाखल केला आणि म्हणून हिला फायदा मिळालेला आहे.
बरोबर,
तर तो दाखल न करता तुम्ही ज्यावेळेस पूजा खेडकरांना ज्यावेळेस टार्गेट करताय त्यावेळेस कुठेतरी वेगळा वास येण्याची शक्यता आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, एक प्रश्न. इथं जो मातोरीला हल्ला झाला होता ओबीसीच्या रॅलीवर, त्यावेळेस परिसरातील 4 तालुक्यातील जे कार्यकर्ते आहेत तालुका लेवलचे सर्व पक्षाचे, त्यांनी एकत्र येऊन एक बैठक घेतली. त्यामध्ये अनौपचारिक चर्चा त्यांची अशी झाली की हीच वेळ आहे बहुजन आणि ओबीसी लोकांनी एकत्र यायची. तर असा जर विचार समाजातून खालच्या स्तरावरून येत असेल तर यावर तुम्ही काही आवाहन करू इच्छिता का अशा लोकांना?
नाही, स्वागतार्ह आहे की इथला असा जो उपेक्षित समूह आहे, आरक्षित समूह आहे, तो जर एकत्र येत असेल तर ते स्वागतार्ह आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.